हाय हॅलो, मी मोनिका. आजच्या व्हिडिओमध्ये क्लास किती वाजता सुरू होतो, कसा चालू होतो, किती मुलं येतात, या सर्व प्रश्नांचे उत्तरं विथ डेमो तुम्हाला लाईव्ह बघायला मिळणार आहे. लाईव्ह म्हणजे मुलांचा अभ्यास कशा प्रकारे घेतला जातो, पहिले कोणती बॅच, नंतर कोणती बॅच, या प्रकारे. आधी सर्वप्रथम पहिली बॅच सुरू होते ती साडेसहाला. त्याच्यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी असं वर्ग असतात. आणि सहावीची अजून एक बॅच आहे, ती नंतर आठ दहाच्या बॅचला येते. आणि आज मुलं थोडीशी कमी होती, त्याच्यामुळे आज डेमो दाखवायला काहीच हरकत नव्हती, त्यामुळे आजच दाखवायचा असं विचार केला. सर्वप्रथम मी त्यांना मी पहिले पहिली, दुसरी, तिसरी नाही घेत, मी पहिले लास्टपासून घेते, कारण पहिली दुसरीच्या मुलांना बसून वगैरे घ्यावं लागतं आहे, त्यांना थोडंसं समजून घ्यावं लागतं आहे. एखाद्याला आलं नाही तर त्याला अजून जवळ घेऊन समजावं लागतं आहे. त्याच्यामुळे मी पहिले सहावी, नंतर पाचवी, चौथी, तिसरी, दुसरी, पहिली आणि सिनियर ज्युनियर असं कंप्लीट करते. आणि आता पै कसं घेतलं, प चौथीवाल्यांचा इंग्लिश घेतला, तिसरीवाल्यांचा पहिले रीडिंग घेतला, कारण त्यांचं थोडंफार वाचण्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे अजून, त्यामुळे. दुसरीवाल्यांचा त्यांचा अभ्यास शाळेचा होता, स्कूलचा, ते कंप्लीट करून घेतलं आणि प्लस त्यांना शिकवलंसुद्धा. ते या व्हिडिओमध्ये रेकॉर्डिंग करता आलं नाही आहे. आणि बाकी तुम्हाला समोर सगळं डेमो आता दिसू शकतं आणि ते पहा तुम्ही, आणि कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. अशीच जर्नी प्ला पाहण्यासाठी चॅनलला नक्की फॉलो करा. क्लासच्या ह्या तीन बॅचेस आहेत, म्हणजेच सकाळी एक बॅच असते दहावी, नववी आणि आठवी, आणि त्याच्यानंतर संध्याकाळी एक बॅच असते साडेसातची, आणि नंतर आठ दहाची एक बॅचेस असते. अशा तीन बॅचनुसार क्लास घेतला जातो.
दे मला वही दे. केलंच नाही. दे वही. चारच केले. किती सांगितलं मी? किती? पाच. मग किती राहिले? एक राहिले ना? इथे किती सांगितलं? उदाहरण संग्रह सतरा. हम्म? उदाहरण संग्रह सतरा. आता क्वेश्चन नंबर तिसरा काय सांगितलंय? पुढीलपैकी प्रत्येक अपूर्णांकाचं सममूल्य असलेला व छेद किती पाहिजे? पाच. खालच्या गणितात किती होता? अठरा, बरोबर? पंधरा. बोल. हम्म. बोल ना. हा कर, तोपर्यंत रीडिंग. ओके, इकडे बघ. हा, आता इकडे बघ, काय सांगितलंय? सहा छेद पंधरा आहे तशी. आणि किती छेद पाहिजे तर पाच. आपल्याला कसा गुणाकार करावा लागेल? कितीचा पाढा घ्यावा लागेल?
तिसरीच्या वर्गाला मुली एक आठवडी दररोज राबून शाळेचे मदती मदती शाळेची मागची बाजू.
फळाचा फळाचा सायली कोणीही बिल बिया
दला दुसरा उकार दु स आणि ऱ्या दुसऱ्या
दुसऱ्या डब्यात टाक टाकायला सांगितले होते.
होत्या.
होता.
हा.
असे एक बेर असे का बरे हा प्रश्न अनेक मुलांना पडला होता.
असे का बरे?
तिसरीच्या वर्गात मुली एक आठवडा काय अन कांदा कांद्याचे मुला कागदाचे काय
आ हा, पेनाखाली नाही. कागदाचे तुकडे
तुकडे काय
कचरात
कचरा ना तो वेग वेगळ्या
वेगवेगळ ल पण लव काय तो टिंब आहे ना,
वेगवेगळं टाकून यांचं काय त्यांचं काय करायचं नीलाने.
त्यांचं.
कच कचऱ्याचा.
Very good.
तिसरीच्या तिसरीच्या वर्गातल्या मुलांनी एक आठवडा दररोज राबून राबून शाळेचे मैदान शाळेची मा माग
ज्या दिवशी जो वार त्या दिवशी तो पाडा. आजची तारीख किती आहे?
अकरा.
मग आजचा पाडा किती? अकराचा. पण आता इथे कसं आहे, इंग्लिश मीडियम वाली पण आहेत बरोबर, आणि मराठी मीडियम वाली पण आहेत. मग आपण काय करू, पहिले मराठीमध्ये घेऊ, नंतर बघू इंग्लिशमध्ये. चालेल? One two three start.
अकरा एके अकरा, अकरा दुने बावीस, अकरा त्रिक तेवीस, अकरा चौक चव्वेचाळीस, अकरा पंची पंचावन्न, अकरा सक सहासष्ट, अकरा साती सत्याहत्तर, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी, अकरा नवा नव्याण्णव, अकरा दहा एकशे दहा.
Very good. आता कोण बोलणार? इंग्लिशवाले. हा, कोणाकोणाला येते? Hands up. One two three. अरे one two,
One two three.
चला सुरू, start.
Eleven one
Twenty two, eleven three जा thirty three, eleven four जा forty four, eleven five जा fifty five, eleven six जा sixty six, eleven seven जा seventy seven, eleven eight जा eighty eight, eleven nine जा ninety nine, eleven ten जा. Very good. आता उद्या कोणता पाढा करून येणार तुम्ही? करणार सगळ्यांनी? Very good. आजचा पाढा विसरायचा नाहीये. आ हा आपला उपक्रम असंच सुरू. आपण किती तारखेपर्यंत करायचा? तीस तारखेपर्यंत, म्हणजे आपला तीस पर्यंत पाठ पाठ होतो. चालेल ना? कोणता पेज नंबर किती आहे? ट्वेंटी फोरवाला, बरोबर? त्याच्यावर काय सर्कल दिले तुम्हाला, तो लेसन घेऊ, लगेच होऊन जाईल. चालेल ना? ठीक आहे. पेज नंबर पलट.
म्हणजे हा वाला ना.
हा तो घेऊन टाकू. कला पहिली वेलांटी, कला दुसरी वेलांटी, कला पहिला उकार, कला दुसरा उकार, कवर एक मात्रा, कवर दोन मात्रे, कै. बोलायचं सगळ्यांनी. पहिली वेलांटी, कला काना एक मात्रा, को. कला काना एक मात्रा, को. कोंबडी कशी करते? आलं तर ना को, बरोबर? कला काना दोन मात्रे, कै. कौ. यो कै, हा कौ. कवर एक अनुस्वार आणि कवर दोन अनुस्वार. Very good. चला करायचे. गुड. सेकंड नंबर, बस खाली. कोणती तुला?
U P up, up means वर. I I means me. I T it. S H E she, she means ती. आणि नंतर S O double F T N soft.
म्हणजे
Soft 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 means Mhow. तर T H E Y they.
ते म्हणजे ओके.
दे म्हणजे ते.
You म्हणजे?
U U Y O U you you म्हणजे तू.
Very good. शी म्हणजे?
शी म्हणजे ती.
ही म्हणजे?
ही म्हणजे ही ही म्हणजे ती.
ही म्हणजे तो.
तो.
आणि बी म्हणजे बी, वी नाही तर बी.
वी वी म्हणजे आम्ही.
Spelling?
W हा?
Very good. Wake. Wake.
वॅक वॅक म्हणजे
जागे.
जागे होणे.
Very good. Sing.
Sing means गाणे.
रीड.
रीड मीन्स वाचणे.
डाऊन.
डाऊन डाऊन मीन्स खाली.
खाली. Very good. Away.
हा?
Away.
Away away means दूर.
दूर. Very good. Clap one. Clap करायचं सगळ्यांनी. ऐकलं? प्रगती आहे. प्रगती, तू तुम्हाला स्पेलिंग लिहायला दिली ना? किती झालं कंप्लीट? चला, टीचर मराठीमध्ये दिलं ते पट्टी द्या, पट्टी द्या. हे घे, हिला घे. तिच्या मागे बोलायचं. अरे, ती प्रांजल येते का?
हो.
होय, हा, प्रांजल वाच. ग गा बोला ना नाही.
E E
कै.
O
Very good.
हा ही ही हु के.
हु हु
खै. नंतर काय पुढे? खो. नंतर खौ. नंतर खा. इथे काय राहिला? खो, खाऊ, ख, खा.
हो हऊ.
Very good. Clap for Pranjal. ठीक आहे ना? आयुष पुढं. हा. हा. हा, तुमचं ते काय बाकी?